तर पुणे जिल्ह्यातील Ambegao तालुक्यातील Manchar शहरात मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या दर्ग्याभोवती एक वाद निर्माण झाला. भिंत कोसळल्यानंतर भुयार आणि मंदिरासारखी रचना दिसल्याची चर्चा रंगते. मात्र स्थानिकांच्या भावना आणि श्रद्धेमुळे या ठिकाणी संवेदनशीलता वाढलेली आहे. आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांनी प्रत्यक्ष जाऊन घेतलेला आढावा बघूया.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक अद्भुत घटना घडली आहे पुणे जिल्ह्यातल्या Manchar इथं. वीस बावीस हजार लोकसंख्येचं हे गाव. आता ज्या ठिकाणी मी उभा आहे, साधारणपणे एक मुस्लिम बहुल भाग जसा असतो तशा या इमारती आणि त्या ठिकाणचे दृश्य. पण एक अद्भुत घटना अशी घडली इथे की इथे एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं काम सुरू होतं आणि ते काम सुरू असताना अचानकच बांधकामाचा काही भाग ढासळला आणि तो ढासळल्यानंतर एक अशी वास्तू तिथे दिसली की जी वास्तू काही लोकांचं म्हणणं आहे. चाचा नमस्कार, कसं आहेत, काय नाव तुमचं?
विजय पोखरकर.
विजयराव. किती जुना आहे दर्गा हा?
हा,
दुर
त्यांना त्यांना नाही माहिती.
नाही सांगता येत, आम्ही दुसरीकडचं, यांना सांगता येईल.
नाही तुम्हाला या इकडे इकडे या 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 या. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं प्रल्हाद श्यामसुंदर नेवासकर.
प्रल्हाद साहेब, ह्या दर्गा किती जुना आहे?
मी लहानपणापासून बघतोय.
असाच आहे.
माझं आता वय सदुसष्ट आहे.
बर,
लहानपणापासून बघतोय.
कधी अशी चर्चा इथं असं काही खाली मंदिर होतं वगैरे अशी काही चर्चा?
तसं काय आपल्याला माहिती आहे, आता हे उघडले झाले म्हणून काहीतरी चाललंय बुवा, आता आपल्याला काय माहिती नाही.
हां हां
आणि तिकडं आम्ही गेलो बी नाही ते व तिथं काय आहे, सगळे लोक आपले लोक जमा झाली याची त्याची, आणि उगाच भांडणं तंडणं नको म्हणून आपलं
हां अरे बाप. हां, काय वार्षिक सोहळे काय होतात इथे?
तिथं पहिलं तिथं म्हणजे असं पहिलं तिथं म्हणजे आपलं त्या मातमचं वगैरे व्हायचं तिथं, मातमचा कार्यक्रम होतो.
असं. हां, तुमचं वय सदुसष्ट.
बाकी हां.
आधी कधी तुम्ही ऐकलं नाही कधी? हो, तुमचं नाव काय साहेब?
सतीश श्यामसुंदर नेवासकर.
सतीशराव. हा दर्गा कशाचा आहे, कोणत्या देवाचा?
आवलिया बाबा, आवलिया बाबा.
आवलिया बाबाचा. काय महत्व आवलिया बाबाचं?
काय ते तिथं मातम करतात. आता लहानपणापासून पाहतोय मी.
तुमचं वय
माझं आता सा साठ वय आहे.
साठ वर्षात. कधी मंदिराची चर्चा झाली त्याची?
नाही, तसं काय कळालं नाही.
कधी मंदिर होतं, कधी मध्ये गेल्यानंतर कुठं काय असं दिसलं नाही ना?
नाही. नाही ना, काय नाही.
वर्षभरात काय कार्यक्रम होतात आवलिया बाबा?
फक्त मातम वगैरे तेच.
तुम्ही कधी जाता का?
मोहरमला हा.
तुम्ही गेले होते मध्ये?
हो. हा, डोल्या बाबा असतो ना, डोला असतो ना, तिथं पाया पडायला जात असतो.
काय चढावा चढावा? हा, डोल्या बाबा. तुम्ही जात असता. या इकडे दोन मिनिट जरा. किती अंतर आहे इथून ते ज्या काही सापडलं त्याचं? हा,
काय आता पन्नास पावलं असतील जास्तीत जास्त.
पन्नास पावलावरती असेल.
हा.
ओके. आणि हे काही म्हणजे चाचा नमस्कार, काय वय तुमचं?
माझं अठ्याहत्तर वर्ष आहे.
अष्ट्याहत्तर. राहू द्या, राहू द्या. काय तुम्ही आणि मी आता प्रवासाच्या दिशेला निघाले.
बोल.
या दर्ग्याचं महत्व काय?
ये साहब, ये हमारे वंश है पुराने.
हम्म.
ये शिवाजी महाराज के पहले ही यहाँ आए हुए थे और यहीं पे मदफन हुआ है उनका वो.
अच्छा,
हाँ, तो बहुत पुराना दरगाह है ये हमारा ये.
तो कितने साल पुराना है?
अभी सोलह सौ से पकड़ो साहब, सोलह सौ में शिवाजी महाराज की राजवट थी जब से.
नौ सौ तो सोलह सौ सत्ताईस उनका जन्मदिन, जन, जन्म साल है शिवाजी महाराज का, उसके पहले के हैं.
हाँ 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 हाँ, पहले गया.
अच्छा, और सालाना क्या होता है तिथे? काय होतं वर्षभर?
इधर तो वहाँ ताबूत बैठते, आलम ताजिए रहते और मजलिस होता है, उर्स बिरुस नहीं होता नहीं नहीं मजलिस में इमाम हुसैन का जब वो होता है मुहर्रम तो वहाँ बहुत बड़ा ताजिया बैठता है, आलम बैठते हैं.
तो मजलिस, अच्छा उरूस नाही होत. मजलिस म्हणजे काय? हां, ओके.
हाँ, और दस दिन वहाँ कार्यक्रम रहते.
हिंदू मुसलमान येतात दोन्ही?
हाँ साहब, दोनों बहुत प्रेम से, दोनों भी हिंदू लोग भी वहाँ ये करते हैं.
पण आता तिथे मंदिर आहे म्हणतात खाली.
नहीं, वो मैंने देखा नहीं तो मैं अभी हाँ भी नहीं बोल.
चलो तो एक काम करते हैं, आप आइए नीचे थोड़ा, हम दोनों मिलके जाके देखते हैं की वहाँ क्या है. आपण दोघं बघू, मग आपलं दोघांचं मत बनवून घेऊ. बरं झालं एक सगळ्यात सिनियर सिटीजन आपल्याला भेटले आणि त्यामुळं आता मला पण ह्यांच्याच नजरेतनं जे सगळं समजून सांगायचं, अर्थात दुसऱ्या बाजूचं जे काही म्हणणं आहे तेही आम्ही मांडूच. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त आहे. चाचा, काय व्यवसाय तुमचा? पकडिए हाथ में, चलिए.
मैं मैं सर सरकारी नौकर था, सेंट्रल बैंक ऑफ इंडिया में मैंने सर्विस किया हूँ.
हम्म. अच्छा
मेरे दो महीने कमी चालीस साल की सर्विस है.
अच्छा, तो क्या काम करते थे आप?
अभी मैं अठारह अठारह साल मैं ड्राइवर कम प्यून था, बाद में
अच्छा,
बाद में यहाँ पे यही ब्रांच पे आया, मेरा गाँव है करके मेरे को यहाँ लाया गया.
एक एक मिनट थोड़ा रुकते, मैं आपको थोड़ा रुकाता हूँ. इधर इस तरफ आ जाइए थोड़ा. काकू जरा पुढे या. तुमचं नाव काय? चालू द्या हो, तुमचं नाव फक्त विचारलं आम्ही. ओके, ठीक. तर आपण प्रयत्न हा करतोय, इथे महालक्ष्मी ज्वेलर्स आहेत, त्यांचं इथे दुकान आहे आणि संवेदनशील विषय असल्यामुळं बरेच लोक बोलतील, त्यांना जपून बोलायचं असेल, कारण ह्या विषयाचं एवढा मोठा पोलीस बंदोबस्त इथे लावावा लागला. किती मोठा पोलीस बंदोबस्त आहे बघा. ठीक आहे, है ना? कारण एकतर तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी एवढा मोठा हा पोलीस बंदोबस्त लावावा लागला. कारण काल रात्री अविनाश, काल काय हे अविनाश पवार आमचे सहकारी आता सकाळपासून हे कव्हर करतात. काय झालं काल?
निश्चितच काल जेव्हा इथे एक बांधकाम सुरू होतं या भिंतीच्या संदर्भात, त्यावेळेस अचानक ही भिंत कोसळली गेली.
हम्म. हम्म.
त्यानंतर हे समोर जे दृश्य दिसलं त्याच्यानंतर याच्याविषयी अनेक चर तर्क वितर्क लावले गेले.
हम्म.
कारण आता समोर ज्या पद्धतीने आपण पाहतोय हे जे भुयार आहे आणि तिथलं जे बांधकाम आहे या संदर्भात अनेक तर्क वितर्क जे आहेत ते या संदर्भात व्यक्त केले गेले.
हम्म.
या बाबतीत आता जे काही संघटना आहेत, दोन्ही संघटना एकांच्या समोर आल्या.
हम्म.
त्यानंतर त्यांनी जे काही आता या संदर्भात दावा केलेला आहे की आतमध्ये एखादी वास्तू आहे का, आता या बाबतीत न्यायालयीन प्रक्रिया आहे. मात्र कालपासून सगळी संवेदनशील परिस्थिती आहे. इथे इथे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे.
या पुढे. क्यों हमारे ऊपर चढ़ गए क्या सर आप?
नहीं सर, नहीं, your welcome sir.
अच्छा ठीक. कैसे है आपकी तबीयत?
सर ठीक है सर, आपका welcome sir.
अभी स्थिति एकदम कंट्रोल में, कोई तणाव नहीं है?
यस सर, एकदम कंट्रोल सर. सर कोई तनाव था ही नहीं तो उसके लिए स्थिति में आने कोई मतलब नहीं.
नाही, मला खूप चांगलं वाटलं की दोन्ही पद समाजातल्या लोकांनी अत्यंत शांततेने सगळं प्रकरण हाताळलं कुठेही तणाव वाढू नये असा प्रयत्न केला.
हाँ हो सर, हो सर.
पण तुमचं ह्या सगळ्याबद्दलचं हे बांधकाम कशाचं आहे एवढंच सांगा मला फक्त.
नाही, ही ही जी आहे ही दर्गा आहे मोहम्मद मदनी, हे आमचे वंशज आहेत. हे चारशे वर्षापूर्वी या ठिकाणी आलेले, त्यांचं वास्तव्य या ठिकाणी ते प्रॉपर इथले झाले. त्यानंतर त्यांचं त्यांचे कबर या ठिकाणी आहे आणि त्यांचा बसायचा जो आपण वा विसावा जो म्हणतो तो विसावा या ठिकाणी आहे आणि कबर खाली त्यांची आहे.
मला दाखवताय या बरं.
हा या या दाखवतो, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, हां, हे या ठिकाणी का बरं आहे? सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव मी राजू इनामदार आणि मी या ठिकाणी ह्या ट्रस्टचा मी ट्रस्टी आहे आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये पण मी काम करतो.
ओके, ते इनामदार क्रेनवाले जे आहेत ते ओके, ठीक.
ना ते काय आपले काय त्याचं
हां, तर तुमचं असं मत आहे की इथे या ठिकाणी
नाही, आमचं मत नाही, हे होतच आहेच या ठिकाणी. ही दर्गा आहे, ही मस्जिद नाही. काय झालं चुकून फक्त तुमच्याकडून थोडंसं असं दाखवण्याचं म्हणजे हे झालं का हे हा मस्जिद मस्जिद दाखवण्यात आली, तर हे मस्जिद नाही,
आपण दुरुस्त करू, तुम्ही सांगा ना. चला, हे फार स्पष्ट करा. इनामदार साहेबांनी सांगितलं ही मस्जिद नाही, हा दर्गा आहे. हा मूळ फरक लक्षात घ्या.
दर्गा आहे. हा, आणि हा दर्गा आहे म्हणजे हे सुफी संत आहेत आणि सुफी संत सुफी संत आहेत आमचे.
हा,
आणि सुफी संत यांनी या ठिकाणी गावामध्ये बसून प्रत्येक ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांच्याकडून चांगला मेसेज गेल पोहोचलेला आहे.
ती खूप मोठी परंपरा आहे, सुफी परंपरा मोठी परंपरा आहे.
मोठ मोठी प मोठी परंपरा आहे. त्यानंतर ह्या देवस्थानला म्हणजे ब महाजन परिवार आमच्या मंचरचा एक असा आहे, ते चार पिढ्या झाले त्यांच्या, आजही त्या लोक या ठिकाणी मोहरमच्या मध्ये या ठिकाणी येऊन त्याची पूजा करतात आणि तीर्थप्रसाद देतात.
ओके
आणि हिंदू मोठ्या प्रमाणात आजही मंचरला अशी प्रथा आहे का जेव्हा इथून हा जो ताजिया निघतो, ताबू ज्याला आपण म्हणतो, त्या ताबूच्या खाली हिंदू समाजातील लोक आपल्या लहान बाळाला आणतात आणि त्याचे कान टोचतात.
ओके, म्हणजे हिंदू सुद्धा याचे ओके,
ही प्रथा आजही आहे. त्या ऐक्याचं दर्शन आहे.
म्हणजे थोडक्यात हिंदू मुसलमान ऐक्याचं हे. ओके, बर,
आणि त्यानंतर ह्याच्या पुढं ह्या इथला जो एक पंजा असतो, तो पंजा जेव्हा जो व्यक्ती घेऊन पुढं चालतो तर त्या पंजा घेऊन जाणाऱ्या व्यक्तीच्या पायावरती पाणी टाकण्याची प्रथा आजही हिंदू धर्माकडून आजही ही ती प्रथा कायम आहे.
ते मग महाजन आहेत की ते दुसरे आहेत?
ना सर, ऑल ऑल म्हण all Hindus all Hindus all Hindus, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा जाती पंथ भेद काही नाही.
okay,
सर्व प्रकारचे हिंदू लोक यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी इथं जे पायऱ्या होत्या जुन्या, ह्या पायऱ्या चुकीच्या पद्धतीने होत्या.
बर,
तर त्याला बरेच वर्ष गेलं, लोकांनी केलं. आता एक आता पिढी आलेली आहे, त्यांना आम्हाला असं वाटलं की बा ह्याला जर थोडं डेकोर डेकोरेटेड काहीतरी करावं आणि काहीतरी करावं, त्यासाठी आम्ही ह्याला या ठिकाणी फक्त आम्ही दुरुस्ती करतोय, म्हणजे याची डागडुगी करतोय.
नवीन काय तर करूया.
आम्ही हा स्ट्रक्चर कुठं पाडणार नाही, स्ट्रक्चरला कुठं धक्का लावणार नाही. हे जे पडलंय हे नैसर्गिकदृष्ट्या पडलंय, ह्याला कोणाचाही काही त्याच्यामध्ये पाडण्यामध्ये किंवा पाडण्यामध्ये काही संबंध नाही.
ठीक आहे, पण आता थोडंसं आपण क्रिटिकल अनालिसिस करू.
हे नैसर्गिकदृष्ट्या पडलेलं आहे. हां,
हे स्ट्रक्चर काय जे समोर दिसतंय,
हे समोर जे त्यांची कबर आहे, कबर आहे आणि ही कबर जी आहे ही महसूल खात्याच्या विभाग विभागांनी, त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्याच्यामध्ये आतमध्ये झाकून त्याची शूटिंग करून त्यांनी ते सगळं बघितलेलं आहे.
ही कबर आहे. बर, ओके, काय दिसलं आतमध्ये?
आम्ही तसं आतमध्ये फक्त क- कबर बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे आमची जी पेटी असती, ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे ख्रिश्चन लोकांमध्ये पण एक पद्धत असते, मुर्दा दफन करताना ते आपण एक कॅरेट बनवतो. तर मुस्लिम समाजामध्ये दोन पद्धतीने मुर्दा दफन केले जातात. एक डायरेक्ट त्याची कॅरेट पॅक बनवून आणि एक असलेला मुर्दा असं म्हणजे मयत ठेवून त्याच्यात क्रॉसमध्ये लाकडं ला लाकडं लावून आपण त्याची पॅकिंग करून त्याला दफनविधी करतो. तर याच्यामध्ये पेटी करून ते सुफी संत होते, सुफी संतांचा आदर व्हावा आणि आदराने त्यांना त्यांचा शेवट म्हणजे अंत्यविधी व्हावा त्यासाठी पे पॅक करून ती पेटी त्यांनी तिथं याला इथं दफन केलेलं आहे. आता तिथं फक्त लाकडं आहे, ती जुनी सागवानी आणि आतमध्ये संपूर्ण माती झालेली आहे, बाकी त्याच्यामध्ये काहीही नाही.
मला फक्त प्रेक्षकांना एवढंच सांगायचं, मी फक्त समजून घेण्याच्या भूमिकेत आहोत. जो काही ताणतणाव आहे ते दोन्ही बाजूचं काय म्हणणं आहे आणि ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे ह्यांची बाजू नीट समजली पाहिजे, ती महाराष्ट्राने समजून घेतली पाहिजे. दुसऱ्या बाजूला जे म्हणतायत, कारण मुळामध्ये आता अविनाश काय ठरलंय सध्या, कुठे गेले पुन्हा आणखी मला तुमच्याकडे समजून हा येते पुढे
या संदर्भात आता बैठक झाली, दोन्ही संघटनांची बैठक झाल्यानंतर आता याच्यामध्ये जी काही परिस्थिती आहे त्यानुसार आता जर आपण पाहिलं तर हे ढासळण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रथमतः पहिलं याला सपोर्ट देऊन हे जैसे त्या परिस्थितीमध्ये आहे ते तसंच ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कोणतं त्याच्यामध्येच जैसे ते परिस्थिती ठेवण्याची आहे आणि याच्या संदर्भात सातत्याने पोलिसांचा बंदोबस्त राहील आणि इथे मोठा बंदोबस्त ठेवला जाईल आणि हे पूर्ण
नाही ठरलंय काय पण त्याच्यामध्ये? ओके, तो मोठा बंदोबस्त आहे. पण ते पुरातत्व खात्याचे लोक येणार होते, त्याचं काय झालं?
त्याच्या संदर्भातली न्यायालयीन प्रक्रिया असते. कारण जर समजा पुरातत्व खात्याला इथे येऊन चौकशी करायची असेल, पूर्ण पाहणी करायची असेल तर त्यासाठी न्यायालयाने आदेश देणं गरजेचं असतं आणि त्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती वेळ खाणारी आहे.
बरं.
त्याच्यामुळे हा जो अवधी लागणार आहे त्याच्यासाठी पहिलं जैसे ते परिस्थिती राहील, इथे जी स्ट्रक्चर आहे ते पहिलं हे, कारण जी परिस्थिती आपण पाहतो इथे दगड जे आहेत ते पडू शकतात, एखादी दुसरी दुर्घटना होऊ शकते. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे पडू नये याची पूर्ण दक्षता घेण्याचं प्रशासनाने सांगितलेलं आहे.
आणि काल रात्री काय झालं मग?
काल रात्री इथे संपूर्णतः जे दोन संघटना आहेत ते एकत्र बसले, त्यांनी या संदर्भात माहिती घेतली आणि ज्या पद्धतीने सामाजिक सलोख्याचं वातावरण आहे ते हे पुढे टिकवलं जाईल असं दोन्ही संघटनांचं मत आलं.
नाही पण काय हिंदू संघटनाचं मत असं आहे की हे मंदिर
हिंदू संघटनांचं मत असं आहे की याच्या संदर्भातली चौकशी व्हावी, याची पूर्णतः माहिती घ्यावी. तर या संदर्भात प्रशासनाने देखील सांगितलेलं आहे की जरी याला जैसे ते परिस्थिती असेल आणि न्यायालयाने तसा अर्ज आपला पुढे घेतला आणि आर्किओलॉजीला जर पुढे आणलं तर या संदर्भातली पुढची चौकशी होऊ शकते.
ओके, आता पुन्हा एकदा ह्या कामाकडे येऊ आपण.
जी सर, जी सर.
हे नगरपालिकेचं काम आहे की खाजगी ट्रस्टचं काम आहे?
नाही, हे ट्रस्ट जे आहे वक्फ बोर्डाचं, वक्फ बोर्डाला नोंदणी अवकाफ आहे, वन वक्फ नोंदणी आहे आणि ह्यामध्ये आपण शासकीय फंडामधून आता हे सगळं काम आपण करतोय.
अवकाफचं आहे, शासकीय फंडात. आपण थोडंसं मागं आपल्या प्रेक्षकांना दाखव तर कॅमेरा मोठ्या प्रमाणामध्ये हे जे समुदाय, आणि बरं झालं ट्रस्टीज मला भेटले.
हो, येस सर. हो, येस.
हे किती कोटीचं काम आहे, किती लाखाचं?
नाही, आता जे काम आहे हे आता आपण जे काम करतो हे कमीत कमी पासष्ट ते सत्तर लाख रुपयाचंच फक्त काम आपण करतोय.
चाचा आपका तुमचं नाव काय?
हां, नाही, हे बानखेले साहेब.
आणखी तुमचं नाव?
भाऊ भाऊ बाणखेले.
वय वय
शहाऐंशी.
कधी मंदिराची चर्चा इथं ऐकली होती का?
नाही ना.
नाही ना? शहाऐंशी वर्षात कधी नाही.
हा.
किती वेळाला आले होते इथे दर्ग्याला?
बघ काय म्हणतात ते.
कधी कायम यायचे तुम्ही इथं?
हा.
शहाऐंशी वर्षात कधीही चर्चा ऐकली नाही का?
नाही नाही.
कधी तुम्हाला असं वाटलं नाही की ते मंदिर आहे म्हणून?
हो, वाटायचं मग काहीतरी आहे.
का वाटायचं काय? ठीक आहे, चला. हा, तर हे जे काम आहे हे शहाऐंशी लाख आहे. किती लाखाचं आहे?
आई आता आपण करतो जे आता जो पहिला टप्पा जो आपला आहे तो पहिला टप्पा आपला हा सत्तर लाख रुपयाचा आहे.
बरं, आणि त्यातनं काय काय करणार आपण?
आपण त्याच्यामध्ये आपण या आपण या ठिकाणी जे करणार आहोत का याचं आता समोर जे जे हे दिसतंय तुम्हाला, हे जे आपण तुम्हाला समोर दिसतोय, हे दिसल्यानंतर ह्याला सर्व म्हणजे ह्या साईडनी जिने आपण करणार, मार्बलमध्ये याचं चांगलं काम करणार आणि मार्बलमध्ये काम करून त्यानंतर ठिकाणी वरती चांगलं हे करून फ्लोरिंग करून जाण्यासाठी सोपा सोपा मार्गाने वरती एक बुजुर्ग माणूस जाऊन दर्शन घेऊ शकतो अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करणार आहोत.
थोडासा कॅमेरा ह्या बाजूला. मला थोडं हे साईड दिली तर मला मागचं बघता येईल. हां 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 हां. आणि हे जे वर दिसतं ते स्ट्रक्चर
हे हे जे आहे ते स्ट्रक्चर ते सगळं तसंच राहणार, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं फेरबदल नाही.
ते ते काय आहे म्हणजे?
तो विसावा आहे त्यांचा, विसावाची ती जागा होती म्हणून त्या ठिकाणी त्याला ते स्ट्रक्चर म्हणून त्या ठिकाणी ते ठेवलेलं आहे.
बर
हां, आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं म्हणजे असं काही बाकीचा काय अनुचित प्रकार नाही.
बर. पण आता असं म्हणतायत की ह्याचं पूर्ण इव्हॅ ह्याची पूर्ण तपासणी करून मगच पुढं बांधकाम करावं.
आता कसं आहे सर, का तसं कधी बदक बोलायला कधी गेले तर ह्याच्यामध्ये जितकं पाण्यामध्ये तुम्ही जाल तितकं पाणी खोल आहे. मंचरमध्ये फक्त एवढीच वास्तू आहे का जुनी? आम्ही मुस्लिम समाजाचे लोक कधी आमच्या आयुष्यात आमच्या भा बंधुवांच्या हिंदू धर्माच्या प्रार्थनास्थळाकडे आम्ही बोट दाखवत नाही. मी उपसरपंच असताना दहा हजार दहा हो दहा ते तेरा माजी खासदार किसनराव बाणखेले आणि माजी खासदार किसन आढळराव पाटील साहेब, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या पुण्याईनी जेव्हा मी या ठिकाणी उपसरपंच झालो तर त्या तीन वर्षामध्ये माझ्या हाताने मी बरे बरेच हिंदू धर्माच्या देवस्थानाची कामं केली.
अच्छा, तुम्ही उपसरपंच. बरं.
आम्ही मुस्लिम समाजाचे लोक कधी ही कधी प्रथा कधी करत नाही का दुसऱ्याच्या दा धार्मिक स्थळामध्ये लक्ष घालायचं आणि ते लक्ष केंद्रित करून विचलित करून काहीतरी वातावरण खराब करायचं नाही.
नाही, पण नाही, त्याच्यात एक नाही नाही नाही, तुम्हाला पूर्ण संधी आहे.
ऐका ना, मी बोलतो मी बोलतो ऐका बोलून ना.
हां, फक्त एकच एकच वाक्य मी बोलतो की ह्या संदर्भामध्ये नवीन जी गोष्ट समोर येते आहे तर त्याची पडताळणी करावी की करू नये, हा माझा
मग आम्ही का नाही आम्ही का नाही बोलावं? बोला ना सर. हां हां नाही, आमचं म्हणणं असं आहे, त्याबद्दलच मी बोलतोय. आमचं म्हणणं असं आहे का Manchar शहरातील जितकी धार्मिक स्थळं आहेत, जी प्राचीन कालीन किंवा जुनी जुनी आहेत, त्या सर्व धार्मिक स्थळाचं निरीक्षण निरीक्षण त्यांनी करावं,
हम्म. ए तुषार इकडे जरा. ओके, जर याचं करायचं असेल तर सगळ्याचं कर,
सगळ्यांचं करावं. म्हणजे त्याच्यामध्ये मार्ग असा होईल का एक दुसऱ्याबद्दल कोणाला शंका राहणार नाही, गावाची शांतता सुव्यवस्था त्यांनी मग हे हे चेक करून काय सिद्ध होणार?
पण त्याने काय सिद्ध होईल?
हे करून काय सिद्ध होणार?
हे सगळ्यांचं असंच मत आहे, सगळ्यांचंच.
हां, हे करून काय सिद्ध होणार?
ओके.
हो, हे करून काय सिद्ध होणार? हे तुम्ही समजा एखादा पर्टिक्युलर एका सब्जेक्टला तुम्ही हात हात जेव्हा घालता तर मग बाकीच्या पण सब्जेक्टला तुम्ही हात घालायला पाहिजे
नाही, पण हे अचानक आलंय का ह्यापूर्वी पण असे काही आरोप होते?
नाही? असं कोणतेही आरोप नाही, काही नाही, अचानक आलेलं आहे.
म्हणजे म्हणजे अचानक आलंय, हे स्ट्रक्चर दिसलं म्हणून आलं ना.
फक्त हे त्यांना दिसतं दिसलं म्हणून आलं. हे समजा झाकलेलं असतं कुणाला काय असणार आहे?
नाही, आता आता त्या बाजूचा एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो, ते काय म्हणतील की हे आलंय तर एकदा बघू ना काय आहे.
हां, विचारा ना, बोला ना. नाही नाही बघू म्हणजे तुम्ही शासनाच्या धोरणाप्रमाणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेप्रमाणे तुम्ही कधी त्याच्यामध्ये काय बघणार असाल. आणि पहिली गोष्ट अशी का कोणत्याही कोणाच्याही कबरमध्ये तुम्हाला झाकता येत नाही. ती आमच्या सूफी संतांची कबर आहे, ती कबर काय तुम्ही उकरून बघणार का? ती उकरून तुम्ही काढणार का? असं होत नाही.
कुणी मुतवल्ली आहे इथे कुणी?
हां, मी आहे, सगळे मुतवल्लीचे आहेत, हे आमचे चेअरमन आहेत, हे मुतवल्ली, सगळे मुतवल्ली.
अच्छा, आप सगळे यांना थोडं इनामदार साहेबाला एक मिनिटासाठी उस विसावा देतो मी.
हां.
हे जरा सांगा की कबर न बघणं ही प्रथा काय असते?
नाही नाही, कबरं तुम्ही असं समजा उकरून पाहू शकत नाही. त्यांना सी सी टी व्हीमध्ये आपण याच्यात शूटिंग करून त्यांना व्हिडिओमध्ये दाखवून एस ॲडिशनल एस पी साहेब होते.
त्यांना तुम्ही दाखवलं
पर हां, त्यांनी पाहिलं, स्वतः शूटिंग केली त्यांनी.
असं?
हां, त्यांनी स्वतः येऊन पाहिले.
आम्ही कबर एकच मिनिट फक्त, कारण मुतवल्लीची भूमिका मी तुमच्याकडच्या ऐवजी यांच्याकडनं घेतो.
हां
तुम्ही स्वतः दाखवलं, व्हिडिओ शूट केले आणि त्यांना दाखवलं.
हां हां नाही नाही त्यांनी स्वतः पाहिलं ते.
हे किती वाजता व्हिडिओ शूटिंग हे किती वाजता घडलं?
हा, व्हिडिओ शूट अकरा साडे अकराच्या दरम्यान आज आज.
आज सकाळी. बरं, तुमचं ते मी असा प्रश्न विचारला की आपली प्रथा काय की आपण कबर दाखवत नाही असं म्हणणं आहे तुमचं.
नाही नाही कबर दाखवताच येत नाही ना साहेब, कारण कसं आहे, मेलेल्या माणसाचं तुम्ही काय दाखवणार? वरून तुम्ही पाहू शकता, पण आतमध्ये तुम्ही पाहू शकत नाही ना.
हम्म. हम्म.
कबर आतमध्ये तुम्ही पाहू शकत नाही. मुस्लिम धर्माप्रमाणे, कोणाच्याही धर्माप्रमाणे तुम्ही कबर हे करून नाही शकत ना.
हम्म.
समजा आपण मुस्लिम धर्माचा आमचं हे इथं मोहरम होतात.
अच्छा, हम्म, बोला. आता हे वर्षभर सोहळे काय होतात इथे?
मोहरममध्ये दहा दिवस इथं ताबूत बसतात, पंजे बसतात आणि दहा दिवसमध्ये पहिलाच दिवस जो मानकरी असतो तो इथं पोथी करतो आणि नऊ दिवस पुढचे हिंदू समाजाचे लोक, जैन समाजाचे लोक, माझ्या ना महाजनची
हम्म. हो, ते मी महाजनांचं नाव सांगितलं. महाजन आहेत, आणखी कोण कोण आहेत?
समदडिया फॅमिली आहे, एक बडे आहे, हे- हे- हे तीन आहे, तीन लोक.
समदाडिया म्हणजे हे समोरच आहे बघा, हे कुमारपाल उत्तमचंद समदाडिया यांचं सोने चांदीचं व्यापारी दुकान ह्या दर्ग्याच्या समोरच आहे.
हां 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 समोर आहे.
हे मानकरी आहेत.
नाही, ते पूर्वीपासून यांच्या पोथी घेते, मजलिस करतात. म्हणजे दहा दिवस जे आरती तुम्ही म्हणतात तसे हे दहा दिवस त्यांचे वाटून दिलेले एकेकाला आहे.
हां, समदाडी यांचे.
समदडियांची एक आहे, मग सुभाष स्टोरवाले आमचे एक आहे, महाजनांची शेवटच्या दिवशी असती.
हां
त्याच्यानं मधी मधी Manchar पोलीस स्टेशन, पहिले घोडेगाव पोलीस स्टेशन होतं, तर त्यांचा मान आहे Manchar पोलीस स्टेशनला पाचवी मोहरमला ते मजलिस करतात आणि सहावी मोहरमला तहसीलदार Ambegao या शा त्यांचे चादर चढवतात, ते गिलाब चढवतात, ते अधिकारी स्वतः येतात.
हां, मध्ये कोण असतं आणखी? हां, हम्म. वाईड फ्रेमला. हम्म. अच्छा, म्हणजे पोलीस स्टेशन पण आहे, तहसीलदार पण आहे,
बीट प्रशासन पण आहे, पहिलेपासून आहे.
म्हणजे प्रशासन पण असतं. ओके. आजपर्यंत कधी प्रशासनानं असं म्हटलं का, किंवा हे समदाडिया कुटुंबाने असं म्हटलं का की इथं मंदिर आहे म्हणून?
हां, नाही, कधीच नाही. उलट तेच पूजा करतात रोज, ते ते येऊन दर्शन घेऊन. आणि हे हा नवच बोलतात ते.
नवस बिवस बोलतात का लोक? हम्म.
आता नाही आहे, नाही तर त्यांना मी बोलवलं होतं, ते गिरनार पर्वतला गेले.
बर.
त्यांनी नवस केला होतं की त्यांच्या घरात मूल नव्हतं म्हणजे, आणि ते एक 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 एकच होतं. कुमारपाल शेटला गिरीश शेठ एकटे होते आणि ते तन्मय शेठ आहे, त्यांना मुलगा नव्हता.
हम्म.
ते म्हटले नवस करा माझ्या तन्मयला, म्हणजे आजोबा म्हटले होते का त्याला मुलगा झाला पाहिजे.
हम्म.
त्यांनी नवस केल्यानंतर
एक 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 मिनिट. हा, त्यांनी नवस केल्यानंतर मूल झालं त्यांना.
त्यांना मूल झालं.
एक ज्यांना सुफी परंपरा माहिती आहे, कारण माझा थोडा बहुत त्याचा अभ्यास आहे, तर सुफी परंपरेमध्ये दर्ग्यामध्ये जाऊन नवस बोलणं ही फार नित्याची बाब आहे. मी मराठवाड्यातल्या अनेक सुफी परंपरेबद्दल पुन्हा थोडं वेगळं विश्लेषण करता येईल, पण अशी प्रथा आहे सगळीकडे जाऊन हे करणं. आणि मग महाजनांनी हे समदाड्याच्या मध्ये आणखी कोण कोण आहे?
पोलीस स्टेशन आहे म्हटलं ना, आणि तह तहसीलदार Ambegao.
हां, पोलीस आणि महसूल आहे. ओके, ते पण आहे.
हां हां ते पण सहावी मोहरमला तहसीलदार Ambegao.
अजून? हं.
मग बाकीचे आपलेच लोक करतात तिकडं. मग हिंदू समाजाची करतात, तीन जैन समाजाचे होतात, एक हां सहा हिंदू, हां हां आणि एक जे मानकरी असतो ते समजा मी मान प पहिला मान त्यांचा आहे, पहिला पहिला ते करणार, बाकी ते करणार.
तीन हिंदू, तीन हिंदू, सहा हिंदू, तीन जैन. मग मुस्लिम समुदायाला काही मानकरी ठेवला की नाही मुस्लिमांचा? हम्म.
नववी मोहरमला महाजनांची शेवटची पोथी झाल्यानंतर इकडं ताबूत आणि पंजाची मिरवणूक निस निघती आणि हां आणि त्याच्यानंतर मग इथं दहावी मोहरमला मातम झाल्यानंतर इथं पोथी होत नाही.
ताबूत आणि पंजाची एकत्र. बरं. तुमच्या गावात कधी दंगली झाल्यात का?
नाही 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 मध्ये मध्ये एकदा झालं ते थोडीशी,
कधीच नाही. अविनाश, गावाला कधी दंगलीचा इतिहास आहे का?
नाही, आत्ता तरी सध्या गेल्या अनेक वर्षांपासून ही
आमच्या नाही, आमच्या नाही.
हम्म.
जी परंपरा आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. गणपतीमध्ये हाच मुस्लिम समाज गणपतीच्या अ, स्वागतासाठी किंवा त्यांना काही वेगवेगळ्या स्वीट्स देण्यासाठी अशा पद्धतीने येत असतो.
हम्म.
आता ज्या पद्धतीने राजूभाई इनामदार इथले नेते तेच या पुढाकार घेतात आणि या संदर्भात आणि आपण ज्या दर्ग्याच्या समोर उभा आहे त्याच ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीचा हा मधल्या चौकात इथेच मंडप टाकून इथे स्वागत करण्याची जी परंपरा आहे ती इथे पाळली जाते आणि त्याच्यामुळे सामाजिक सलोखा हा पाळण्याचा गेल्या अनेक वर्षांचा इथला पायंडा आहे.
हम्म. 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 ठीक ठीक आहे. अच्छा राजू, एक मला सांगा, हे आता काय सुरू आहे?
हे आता आपण जे समोरचे जे कॉलम जे पडलेत त्या कॉलमला आता पुटिंग करून आपण त्याला सपोर्ट करतोय का जो पुढचा जो स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरला धोका निर्माण होऊन ते खाली पडू नये त्यासाठी आपण त्याला सपोर्ट करतो.
जरा एक मिनिट. हां, ओके. म्हणजे काम थांबणार नाही आहे.
का नाही, काम नाही, काम झालं
प्रशासनाने काही सूचना दिल्या की आता काम थांबवा?
नाही. प्रशासनाबरोबर दोन्ही समाजाची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये ठरलंय असं
ओके बाई, थोडा मला ते मागचं दिसू दे. हां हां, काय ठरलं?
ठरलंय असं इधर हो ठरलंय असं का हे जे काम आहे हे स्ट्रक्चर करायचं वरती जे कॉलम जे आपल्याला करायचे वरपर्यंत हे सगळं करून घ्यायचं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या पद्धतीने जे काय प्रशासन जे काय त्यांना करायचं असेल त्यांच्या प्रशासन पद्धतीने प्रशासन जे कुठं कलेक्टर साहेबाला रिपोर्ट्स करतील किंवा आयुक्तांना रिपोर्ट करतील ते त्यांच्या पद्धतीने करतील.
हम्म. ओके, म्हणजे तुर्तास बांधकाम होणार नाही, फक्त ह्याला एवढं स्ट्रक्चर उभं,
हा हो ना, ह्याच्यामध्ये सर बांधकाम काय नाहीच आहे, फक्त डेकोरेशनचं काम आहे, जिना करायचं, बाकी काम नाही आहे काही. हे पाडून बांधकाम बिनकाम काही इथं होणार नाही आहे काही.
पण मग ते डेको डेकोरेशनचं काम चालू राहणार.
हो ते होणार, ते होणार, ते होणार, हो ते होणार.
ओके, मी या मुद्द्यावरती थांबतो.
हां.
दुसरी बाजू पण मी तुम्हाला सांगणारच आहे. मूळ मुद्दा काय आहे की ते म्हणाले, आणि मागंही मला आठवतं की मोहन भागवतांनी म्हटलं होतं की जेवढा तुम्ही इतिहास शोधायला जाल तितक्या नवनवीन गोष्टी समोर येतील, मग त्या वादात तुम्हाला अडकायचं आहे का? आता हे यांचं ऐकल्यानंतरचं माझं मत आहे, दुसऱ्या बाजूचं पण मत मी तुम्हाला सांगेन. पण आत्ताची स्थिती ही आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या मंडळींचा इथे त्यांची उपस्थिती असणं हे सूचित करत आहे की ह्या परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस आणि प्रशासनाचे प्रयत्न निश्चितपणे गरजेचे आहेत. माझे सहकारी अविनाश पवारसह आणि कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Manchar, जिल्हा पुणे.